भरकमकर, पोमेंडी खुर्द काजरघाटीचा ग्रामस्थ, महालक्ष्मी देवस्थानाचा एक ग्रामस्थ आहे. या शिमग्याची परंपरा अशी आहे की जवळजवळ एक 150 वर्षापूर्वीपासून या महालक्ष्मीच्या देवीचा उत्सव त्रयोदशीच्या फाल्गुन त्रयोदशीला, शुद्ध त्रयोदशीला हा साजरा केला जातो. त्यासाठी द्वादशीला होडी तोडली जाते आणि ती आणण्यासाठी रत्नागिरी परिसरातील मयेकर म्हणा, चौंडे वाठार, शेटे शेटे अशा लोकांकडून त्याचा मानाची अशी असं नवस म्हणून दिलेल्या अशा होड्या असतात, त्या आणण्यासाठी द्वादशीला रत्नागिरी येऊन होळी घेऊन जातात आणि त्रयोदशीला ही होळी काजरघाटी देवळात साण्यावरती उभी केली जाते.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.